बदलापूरमधील रेल्वे प्रवाशांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे बदलापूरमधील उन्हाळा हा कडकडाचा वाढत चाललेला आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर सोळा एप्रिल रोजी बदलापूरमध्ये दहा वाजून सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटांची एसी लोकल ही बदलापूर स्थानकामधून रवाना होणार आहे. हो, अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. रेल्वे प्रवाशांसाठी खरं तर ही खरंच एक सुखद बातमी आहे. जर आपण आता बघितलं तर बदलापूरसह संपूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे आहे उन्हाचं तापमान हे वाढत चाललेलं आहे आणि आता बदलापूरमध्ये सुद्धा उन्हाचं तापमान प्रचंड प्रमाणात झालेलं आहे. रेल्वे प्रवाशांचे जर आपण बघितलं तर प्रचंड हाल होतात. त्याचमध्ये एक सुखद बातमी म्हणजे आता सोळा एप्रिल पासून सकाळी जी दहा बेचाळीसची लोकल आहे, एसी लोकल बदलापूरवरून रवाना होणार आहे. जर आता आपण सध्या बघितलं तर सध्याच्या क्षणाला सुद्धा बदलापूरमध्ये दोन अशा एसी लोकल आहेत ज्या चालू असतात बदलापूरमधून. तर अजून एक जी आहे आता एसी लोकल दहा वाजून बेचाळीस मिनिटांची ही बदलापूरमधून रवाना होणार आहे. यम इंडिकेटरवरती नक्कीच दोन एसी लोकल आपल्याला दिसत आहेत. किती प्रवासी, रेल्वे प्रवासी असे आहेत ज्या या दोन्ही रेल्वे एसी ज्या लोकल आहेत त्याच्याने प्रवास करतात, नक्कीच सांगा. ही बातमी खरंच दिलासादायक आहे की नाही ते सुद्धा नक्की सांगा, कारण कडकडत्या उन्हामध्ये पहिले तर जागा मिळत नाही, रेल्वेच्या फेऱ्या कमी आहेत, त्यामध्ये जर बघितलं तर थोडंफार आपल्याला काही ठिकाणी शेडचंही प्रमाण दिसत नाही, त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे हाल हे होतच असतात. पण आता एसी लोकल दहा वाजून बेचाळीस मिनिटाने सुरू करण्यात आलेली आहे आणि सोळा एप्रिल पासून तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. या जी सोळा एप्रिल रोजी जी लोकल चालू होणार आहे दहा वाजून बेचाळीस मिनिटाची, ती एसी लोकल इथून बदलापूर स्थानकावरून रवाना होणार आहे. त्यामुळे खरंच रेल्वे प्रवाशांना कुठेतरी एक दिलासादायक बातमी इथे आहे. जर आपण बघितलं तर आत्ताच्या क्षणाला सुद्धा आपण बदलापूर रेल्वे स्थानकावरती आहोत. साधारण सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं आता झालेले आहेत आणि रेल्वे प्रवासी जे आहेत, नुकतीच एक लोकल आता येऊन गेली. जो बदलापूरकरांचा जो प्रवास आहे खरं तर इतरांपेक्षा खरंच थोडासा कठीण आहे, कारण बदलापूरमध्ये जे वस्तीसाठी आलेले नागरिक आहेत ते अतिशय लांब कुठेतरी दादर म्हणा, वेस्टर्न साईडला म्हणा नोकरीसाठी जातात आणि येत असताना कुठेतरी उभं राहून यावं लागतं, जागा मिळत नाही. तर ह्या सगळ्यांमधून थोडंसं दिलासादायक बातमी आपण आज बघितलेली आहे. पुन्हा एकदा थोडंसं संपूर्ण माहिती आपण घेऊया की नेमकं कसं आहे. तर मध्य रेल्वेच्या गर्दीतील स्थानांपैकी एक स्थान म्हणजेच अर्थातच आपलं बदलापूर. येत्या सोळा एप्रिल पासून सकाळी दहा बेचाळीसची लोकल ही एसी लोकल म्हणून बदलापूर स्थानकातून रवाना होणार असून ऐन उन्हाळ्यामध्ये बदलापूरकरांना थंडगार प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. तर जर आपण बघितलं तर आता सुद्धा आपण इथेच आहोत, रेल्वे स्थानकावरती सध्या आपण आता आहोत आणि ऐन उन्हाळ्यामध्ये जे आहे बदलापूरकरांना थंडगार प्रवासाचा आनंद इथे घेता येणार आहे. बदलापूर हे रेल्वे स्थानकावरून बदलापूर रेल्वे स्थानकावरून साधारण रोजचे जे आहेत दीड ते दोन लाख प्रवासी जे आहेत ये जा करत असतात मुंबईच्या दिशेने. काही वर्षांपूर्वी मध्य रेल्वेने एसी लोकल सेवा सुरू केल्या होत्या. सुरुवातीला तिकिटाचे दर जास्त असल्यामुळे बदलापुरांनी बदलापूरकरांनी एसी लोकलकडे पाठ फिरवली होती. अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या लोकल सेवा सुरू झाल्या होत्या त्या मध्य रेल्वेने बंद केल्या, कारण जे तिकिटाचे दर होते बदलापूरकरांना परवडणारे झाले नव्हते, म्हणजे परवडत नव्हते. त्यामुळे मात्र आता हळूहळू बदलापूरकर सुद्धा एसी लोकलला पसंती देत आहे आणि त्या अनुषंगाने जर आज आपण बघितलं तर सकाळच्या वेळेत एक एसी लोकल असावी अशी मागणीही केली जात होती आणि ती मागणी कुठेतरी इथे पूर्ण करण्यात येत आहे. तर त्यामुळे बद मध्य रेल्वेकडून बदलापूरहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी सुटणारी लोकल आता एसी लोकल म्हणून चालवली जाणार आहे. तर दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी जी लोकल बदलापूरमधून म्हणजे रवाना होणार होती बदलापूरहून छत्र छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे, तर त्या लोकलला आता एसी लोकल म्हणून ती लोकल इथून जाणार आहे. या संदर्भात पत्र मध्य रेल्वेने बदलापूर स्टेशन मास्तर कार्यालयात सुद्धा दिलेले आहेत. येत्या सोळा एप्रिल पासून सकाळच्या वेळेत ही लोकल एसी जलद लोकल म्हणून बदलापूर स्थानकावरून दहा बेचाळीस वाजता सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी लोकल बारा वाजून बारा मिनिटांनी पोहोचेल. यामुळे सकाळच्या गर्दीच्या वेळेत बदलापूर स्थानकावरून जेही प्रवासी प्रवास करतात त्यांच्यासाठी कुठेतरी एक दिलासादायक बातमी आत्ताच आपल्या हातात आलेली आहे. जर आपण बघितलं तर आता सुद्धा जो बदलापूरमधल्या रेल्वे प्रवाशांचा जो स्ट्रगल आहे आपण इथे बघत आहात. तर कुठेतरी सकाळच्या वेळेस सुद्धा जर आपण बघितलं तर आठ दहाची आपली बदलापूरची राणी असू द्या, नाहीतर आठ बेचाळीस वर आठ बेचाळीसला दहा बेचाळीसला सॉरी ज्या लोकल बदलापूरवरून सुटता, अक्षरशः प्रत्येक लोकलला जे आहे नागरिकांची प्रचंड प्रमाणात गर्दी असते. आणि त्याचमुळे जर तुम्ही सुद्धा दहा बेचाळीसच्या लोकलनी प्रवास करत होतात का, किंवा मागे पुढे ज्या लोकल होत्या त्याच्याने तुम्ही प्रवास करत होतात का, आणि तुम्हाला ही बातमी कशी वाटते आहे की आता बदलापूरमध्ये पुन्हा एकदा दहा बेचाळीसची जी लोकल आहे ती एसी लोकल म्हणून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे रवाना होणार आहे. तर तुमचं याच्याबद्दल काय मत आहे नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेल्वे प्रवासी म्हणून तुम्हाला काय वाटतं की अजून कुठल्या कुठल्या सुविधा असल्या पाहिजेत ते सुद्धा सांगा. बदलापूरमध्ये बदलापूरमध्ये दहा बेचाळीसची लोकल सोळा एप्रिल पासून एसी लोकल म्हणून चालणार आहे, माहिती आहे का आपल्याला?
नाही,
नाही माहिती. काय वाटतं, एसी लोकल चालू झाल्या बदलापूरमध्ये अजून जास्त तर दिलासादायक बातमी आहे का?
दिलासादायक आहेच. कोणती गोष्ट कसं आहे, समाजात दोन प्रकारची लोक असतात. ज्यांच्याकडे पैसा आहे तो एसी न जाईल आणि त्याची गरज पण आहे, कारण त्याला काही महत्वाच्या मिटिंग्स असतात, वेळेवर जाणं असतंय.
बरोबर
त्याला असं जनरल लोकलमध्ये गेलं तर तो घामाघूम होऊन जाईल या उन्हाळ्याच्या काळात. मग तिथलं त्याचं काम, मिटिंग वगैरे तो चांगला अटेंड करेल, त्याचा धंदा पाणी काय असेल तर त्याची डिसिजन मेकिंग चांगली होईल. त्या लोकांसाठी एसी व्यवस्थित आहे. मी असं म्हणत नाही की एसीच्या विरोध आहे, ज्यांना पाहिजे त्यांना मिळाली पाहिजे.
बरोबर. तुम्ही कुठे जातात कामासाठी, कुठे जातात?
मी मॅडम, मी युपीएससीचे क्लासेस घेतो. विजेता I S academy मुंबईतली सर्वात जुनी अकॅडमी आहे आणि ठाण्याला आहे.
सगळ्यात जास्त काय प्रॉब्लेम फेस करतात जेव्हा रेल्वेने जातात त्यावेळेला?
सर्वाधिक प्रॉब्लेम काय मॅडम, सगळ्या कोणत्याही लहान मुलाला जरी विचारलं तर प्रॉब्लेम एकच आहे, गर्दीचं. जे लोकल आपण अंबरनाथला सोडतो त्याच लोकल जर बदलापूरला सोडल्या जास्त तर अंबरनाथ पण कव्हर होईल आणि बदलापूर पण कव्हर होईल.
छान, तर छान माहिती दिली दादा, धन्यवाद. जर आपण बघितलं तर रेल्वे प्रवासी जे आहेत आपल्याशी ते संवाद साधत आहेत, बोलत आहेत आणि अगदी बरोबर बोललेले आहेत दादा की ज्यांना परवडेल त्यांच्यासाठी खरंच एसी लोकल खूप छान आहे. त्याचबरोबर रेल्वेच्या ज्या आहेत फेऱ्या सुद्धा वाढवल्या गेल्या पाहिजे. नमस्कार दादा, कुठे जातात ड्युटीसाठी वगैरे?
नाही, आम्ही इथं कोल्हापूरला चाललो.
कोल्हापूरला राहतात. आज पहिल्यांदा आलात बदलापूरला?
नाही, बदलापूरचेच आहे.
बदलापूरचेच आहात. काय समस्या आहे, काय वाटतं रेल्वे रेल्वे प्रवाशांना सगळ्यात जास्त समस्या काय आहे?
मला जास्त प्रवास होत नाही, त्यामुळे तसं काही समस्या वाटत नाही.
हरकत नाही, चालेल. काय बोलायला ना?
अ, मॅडम, सर्वप्रथम तुमचे आभार. सर्वप्रथम मी बदलापूर ते C S T regular travelling करतो, बट इकडनं जे ब- बदलापूर टू सी एस टी ज्या लोकलच्या फेऱ्या आहेत त्या लोकांनी वाढवल्या पाहिजे, because of इकडे एवढी रश वाढलेली आहे बदलापूरमध्ये. कारण की आम्हाला एट फोर्टी फाय एक ट्रेन आहे जे C S T Badlapur C S T आहे, त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला बदलापूरच्या लोकांना बसायला भेटत नाही, because Ambar return public ह्या ट्रेनमध्ये येत असते आणि कर्जतच्या ज्या ट्रेन येतात त्या पूर्णपणे फुल ट्रेन असतात. आणि या बदलापूरच्या अ, लोकांची एवढी एवढी अवस्था खराब आहे की इकडं जगणं आणि मरणं हे दोन्ही एकसमान झालेलं आहे. तर हे प्रत्येक आम्ही नेहमी पाहतो, दररोज सकाळचा आम्ही ट्रॅव्हलिंग करताना कोणी ना कोणी कस्टमर, सॉरी, कोणी ना कोणी प्रवासी हमेशा पडझड करत आपल्या गाडीवर ट्रेन पकडत असतो. त्यामुळे आमची एक विनंती आहे सगळ्या लोकांना, अ, रेल्वे प्रवा रेल्वे मंत्रिमंडळांना की जेणेकरून आमच्या लोकलच्या फेऱ्या वाढवाव्या, जेणेकरून आमचे प्रवासी मुलं सुखाचा सुखरूप प्रवास करेल अशी इच्छा आहे आमची.
धन्यवाद विनंती केल्याबद्दल. दादा, आपली दहा बेचाळीसची जी लोकल आहे एसी लोकल रवाना होणार आहे, माहिती आहे?
Sir, madam madam sorry but I would say की दहा बजेची जी ट्रेन आहे मॅडम, ही खूप उशिरा ट्रेन आहे आणि ती ट्रेन पण अशी आहे मॅडम, कधी टायमात ट्रेन नसते ती.
हा,
तुम्ही दहा बजे ट्रेन बोलताय कधी, बट
नाही, ती एसी लोकल म्हणून रवाना होणार आहे. एसी लोकल बद्दल काय माहिती?
नाही नाही मॅडम, ॲक्च्युली इथे ए सी लोकलला तुम्ही परवानगी देऊच नका, because इकडे ए सी लोकलला तुम्ही, कारण की इकडे एवढी रश आहे की लोकांना बदलापूर ते सी एस टी ए सीचा पास काढणं हे अक्षरशः मतलब परवडण्यायोग्य नाही आहे, कारण की तुमचा पाच हजार दोन हजार प्रवास असेल, त्रास असेल आणि लोक तेवढा खर्च करून जर का प्रवास करत असाल, ते पण रशमध्ये तुम्हाला बसायला जागा नसेल, काही गोष्टी नसेल, तर तेवढा पैसा खर्च करून सुद्धा तुमचा खर्च पैसा जो आहे तो वाया जाते. त्यामुळे ए सी लोक तुम्ही इथे परवाना देऊच नका. तुम्ही तर प्रॉपर ट्रेन चालवा. एक दहा पंधरा मिनिटानंतर तुम्ही एक फास्ट लोक तुम्ही इथे ठेवत जावा, जेणेकरून प्रवासी सुखसुविधा व्यवस्थितरित्या होत जाईल इकडे.
आपण रोज जाते जाय करतात प्रवासी?
मॅडम, माझा नेहमीचा प्रवास आहे. ऑलरेडी मी सेंट्रल गव्हर्नमेंट सर्वंट आहे हेल्थ मिनिस्टरमध्ये. माझा बदलापूर चर्चगेट हा नेहमीचा प्रवास आहे इकडचा. माझी सकाळची ट्रेन असते आठ पंचवीस, पण कधी कधी असं होतं मॅडम की मी आठ पंचवीस सोडून तर because of रशमुळे काही ट्रेन कर्जतवरून येते आणि आठ पंचेचाळीस ट्रेन अशी असते की काही लोक इथे असतात धक्काबुक्की करतात की आम्ही रेग्युलर पॅसेंजर आहोत, आमचे मनमानी चालते. तर मॅडम, आम्ही आमची अशी एवढी इच्छा आहे की या लोकांनी रेल्वे लोकांनी ट्रेन वाढवली ना तर आम्ही लोक सुखाने प्रवास करू.
धन्यवाद दादा.
Thank you so much.
तर तुम्ही बघत आहात स्वतः येऊन जे रेल्वे प्रवासी आहेत विनंती देखील करत आहे की रेल्वेच्या ज्या फेऱ्या आहेत त्या सुद्धा वाढवण्यात यावा. तर पुन्हा एकदा आपण नजर टाकूया आपण का आलेलो आहोत ते. नाही नको, चालू झाली तर लाईव्ह चालू आहे. तर बदलापूर रेल्वे स्थानकावरती सध्या आपण आहोत आता आणि आताच्या क्षणाची आपण महत्वाची जी बातमीची अपडेट घेत आहोत ती म्हणजे आता ज्या लोकलच्या फेऱ्या आहेत आपल्या त्या वाढवण्यात यावा अशी विनंती आपल्याला रेल्वे प्रवाशांकडून करण्यात येते. परंतु त्याचबरोबर एक कौतुकास्पद बाब म्हणजे रेल्वे स्थानकावरून भरपूर असे प्रवासी रोजचे ये जा करत असतात. तिकडे गेला काय लावलं, चला
Please help senior citizens to reach and occupy the seats earmarked for them.
Railway स्थानकावरतीच आहोत सध्या आपण आता. आणि जर बघितलं तर आता जी सोळा एप्रिल पासून एक दहा बेचाळीस जी सकाळची जी लोकल ट्रेन आहे ती एसी लोकल ट्रेन म्हणून रवाना होणार आहे. आणि त्याचबद्दल काही नागरिक जे आहे खूप खुश आहेत की आता त्यांचा प्रवास कुठेतरी थंडगार इथे सुखद प्रवास होणार आहे असा. जर आपण एक दादा आहे तिथे त्यांच्याशी बोलूया आपण जर बोलतील तर. नमस्कार दादा, रोज ये जा करतात रेल्वे प्रवासी आहात.
हो. हो.
दहा बेचाळीसची एसी लोकल रवाना होणार आहे सोळा एप्रिलला, माहिती आहे आपल्याला?
हो, नाही त्याबद्दल.
नाही माहिती. एसी लोकल बद्दल काय बोलाल, काय वाटतंय? अजून एसी लोकलच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत?
हो.
वाढल्या पाहिजेत.
हो.
कुठे जातात आपण ड्युटीला?
मी रबाळे.
तर त्या साईडलाही जाऊया आपण आता. खरं तर नागरिक थोडंसं बोलायला घाबरतात सुद्धा जर आपण बघितलं तर. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच देत चला, कारण तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्वाच्या असतात. आणि आपले बदलापूर ही जी वृत्तवाहिनी आहे ही एकमेव अशी वृत्तवाहिनी आहे जी नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ते मांडण्याचं धाडस करते. नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते जन जनतेचे जे प्रश्न आहेत ते स्थानिक प्रशासनापर्यंत, रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता जर आपण बघितलं इथून तर काही रेल्वे प्रवासी जे आहेत जाये करत आहेत.
ट्रेन चालू होईल, नाहीतर आपण मध्येही जे आहे प्रश्न नक्कीच विचारले असते, हरकत नाही. तर सोळा एप्रिल रोजी जी आहे सकाळची जी लोकल ट्रेन आहे आपली, तर ती सकाळची जी लोकल ट्रेन आहे दहा बेचाळीसची ही एसी लोकल ट्रेन म्हणून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे रवाना होणार आहे. याच्यावरती तुमचं काय मत आहे ते सुद्धा नक्कीच सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आता आपण प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती आहोत. इथे काही रेल्वे प्रवासी आहेत इथे. नमस्कार दादा, रेल्वे प्रवासी आहात? एसी लोकल ट्रेन चालू होणार आहे सोळा एप्रिल पासून, माहिती आहे आपल्याला?
नाही.
काय वाटत, नेहमी प्रवास करतात रेल्वेनी, काय वाटतं एसी लोकल ट्रेन अजून वाढल्या पाहिजेत का?
हा, नेहमी.
फेऱ्या वाढल्या पाहिजे.
हा, वाढल्याच पाहिजे.
कडकडता उन्हाळा आहे, दादा आहेत आपल्यासोबत, बोलणार हरकत नाही. तर कडकडता उन्हाळा आता वाढलेला आहे आणि त्यामध्ये जर थंडगार प्रवास बदलापूरकरांना होणार असेल बदलापूरकरांचा तर अजून काय पाहिजे? तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा नक्कीच सांगा, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच द्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा आपण लाईव्ह का आलेलो आहोत ते एकदा बघून घेऊया, आपण नजर टाकूया आजच्या बातमीवरती. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे येत्या सोळा एप्रिल पासून सकाळी जी लोकल ट्रेन आहे आपली दहा वाजून बेचाळीस मिनिटांची, ती लोकल ट्रेन आता एसी लोकल ट्रेन म्हणून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे रवाना होणार आहे. तर यासाठीच आज आपण इथे लाईव्ह आलेलो आहोत. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्की सांगा, तुमचे काही फीडबॅक असतील ते सुद्धा नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.